नात्यांमध्ये समजूतदारपणा असेल आणि जर विश्वास असेल तर नातं जपण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत. ते नातं आपोआपच घट्ट होत जातं. आपले छंद हे आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात, म्हणून आपले छंद जोपासत राहा. काही वेळेला वयाकडूनही सुंदर क्षण वेळोवेळी चोरायला शिका, कारण जबाबदारी कधीही माणसाला मान वर करू देतच नाही. समोरच्या व्यक्तीशी बोलण्याची इच्छा तेव्हाच मरून जाते जेव्हा आपण बोलत असतो एक आणि समोरचा अर्थ मात्र दुसराच काढत असतो. काळजी करू नकोस असं सांगणारं कोणीतरी सोबत असलं की माणूस आपोआपच त्या माणसाची जरा जास्तच काळजी करू लागतो. अगदी आपल्या जीवापेक्षाही जरा जास्तच. कोणावाचून कुणाचे कधीच काहीही अडत नाही, कारण हे विश्व हजारो वर्षापासून आहे. इथेच कित्येक आले आणि कित्येक गेले, तरीही हे विश्व चालूच आहे. म्हणून कधीच जास्त गंभीर होऊन जगू नका. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानायला शिका. शेवटी काय, हा जन्म पुन्हा नाही, म्हणून भरभरून जगून घ्या. जोपर्यंत तुम्ही सरळ असता तोपर्यंत कधीकधी काही लोक तुमच्याशी वाकडे वागत असतात, पण जोपर्यंत तुम्ही वाकडे होत नाही तोपर्यंत तुमच्याशी वाकडे वागणारे लोक मात्र सरळ होत नाहीत, हेही तितकंच सत्य आहे. तुमची परिस्थिती आणि तुमची वेळ पाहून जे लोक तुमच्या जवळ येतात, खरं तर ते लोक तुमचे कधी नसतातच. अतिविचारामुळे आलेली डोकेदुखी ही कधीच गोळ्या खाऊन कमी होत नाही. त्यासाठी डोक्यातील विचारांचा भार हा थोडासा हलका करावा लागतो, तेव्हाच ती डोकेदुखी कमी होते. प्रत्येक वेळेस जिंकणंच महत्त्वाचं नसतं. कधीतरी दुसऱ्याला जिंकवण्यासाठी पत्करलेली हार देखील जिंकण्यापेक्षा कमी नसते, कारण पत्करलेली हारच तुम्हाला माणसांच्या मनात जिंकवतेही आणि इतरांपेक्षा वेगळंही बनवते. स्वतःच्या मनात दुःख असतानाही स्वतःच्या दुःखावर सुद्धा खळखळून हसता यावं एवढं मोठं मन असावं. आयुष्य आनंदात जगणे ही एक सुंदर कला आहे आणि प्रत्येक परिस्थितीत आनंदी जगण्यासाठी इथे प्रत्येकजण नक्कीच कलाकार मात्र नसतो, काही फक्त बघे देखील असतात. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.